शिवराय मित्रांनो, सगळ्यांना मी व्यवस्थित मागच्या 8 दिवसापासून सातत्यानं मॅसेजेस दिलेत, रेकॉर्डिंग दिल्यात आणि व्हिडिओसुद्धा ग्रुपच्या माध्यमातून, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणि फेसबुकच्या माध्यमातून आणि इंस्टाग्रामवरती सुद्धा आपल्या रील चालू आहेत. मी कमेंटमध्ये तुम्हाला सातत्यानं लिंक देत आहे इंस्टाग्राम आणि फेसबुकची. तर तुमच्या मनामध्ये अजूनही एक प्रश्न पडला आहे, कोणीतरी सांगितलं की 7 तारखेपासून पुन्हा पाऊस जोरदार येणार आहे, मशागती करण्यासाठी वेळ मिळणार नाही आहे. तर हे सगळे भ्रम तुम्ही सोडून टाका. विश्वासाने सांगतोय, उद्याच्या 30 तारखेपासून म्हणण्यापेक्षा आजच्या संध्याकाळपासून विदर्भ कम्प्लिटली मोकळा होतोय, खानदेशही मोकळा होतोय. कशाला घाबरता हे समजत नाहीये. प्रत्येकांना प्रत्येक जिल्ह्याची माहितीसुद्धा आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये देतोय आणि मॅसेज आपल्याला कमेंटमध्ये येत आहेत किंवा व्हॉट्सअप ग्रुपवरती येत आहेत की आमच्याकडे परत 7 तारखेपासून पाऊस सांगितला आहे. एवढा जर पाऊस सांगितला आहे तर मग खंड का नाही सांगितला आहे अगोदर तुम्हाला 8 दिवसापूर्वीच? मी सातत्यानं तुम्हाला 24 तारखेपासून 23 तारखेपासून सांगतोय, हे सगळं 30 तारखेपर्यंत चालणार आहे. आणि आजच्या तारखेला सुद्धा 29 तारखेला काही भागांमध्ये पाऊस असणार आहे. काही रिक्सी कामं करू नका. पावसाची कंडिशन आजही नॉर्मल आहे. बऱ्याच ठिकाणी आज सुद्धा खंडाची तीव्रता आपल्याला पाहायला मिळणार आहे. जवळपास महाराष्ट्रातल्या 30 ते 40% भागात आज पाऊस नाहीच आहे, कारण की पश्चिमेकडनं पूर्वेकडे वारे बंगालच्या उपसागरात बनलेल्या लो प्रेशरमुळे हे टिकणार नाहीत. त्यामुळे तुम्ही घाबरू नका, कुठल्याही प्रकारचा अडथळा पेरणीमध्ये येणार नाही आहे. मग आता खंडामध्ये बिलकुल एकही थेंब पडणार नाही का? तर मित्रांनो, मान्सून हा मी कालही सांगितले, अधिकृत घोषणा ही डिक्लेअर व्हायची राहिली आणि आज झाली सुद्धा की मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रात मान्सून दाखल झाला आहे आणि आज सकाळीच तो विदर्भातही दाखल झालेला आहे. पण मान्सून निष्क्रिय आहे. आजच्या 29 तारखेपुरताच तो मर्यादित राहणार आहे. नंतर फक्त पश्चिमेकडनं पूर्वेकडे वारे जोराने वाहतील. या उद्यापासून काही ठिकाणी आजपासून सुद्धा लग्न कार्यांना अडथळे येणार नाहीत. उद्यापासून ज्यांची लग्न असतील त्यांना जवळपास 10 ते 12 तारखेपर्यंत धोका नाहीये. आता मेन म्हणजे खंडात पाऊस कसा आहे हे समजून घ्या. बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशर बनलंय, त्यामुळे ते लो प्रेशर विजेपर्यंत 4 ते 5 दिवस थेंबही पडणार नाहीये. कोणत्या भागांमध्ये? महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये. तुम्ही म्हणताल आमचा जिल्हा आहे का नाशिक वगैरे, कुठलाच भाग नाहीये, पाऊसच पडणार नाहीये 30 तारखेपासून. मग ह्या काळामध्ये 30 पर्यंत आजच्या आणि उद्याच्या तारखेला कुठे कुठे पाऊस होऊ शकतो? विदर्भात काही ठिकाणी होईल, तोही भाग बदलत 25% कॅपॅसिटीचा. मग खानदेश जळगावमध्ये काही ठिकाणी होईल, नाशिक क्षेत्रात काही होईल, सांगली सोलापूरच्या भागांमध्ये होईल, जालन्यामध्ये 1-2 ठिकाणी होईल, अहिल्यादेवीनगर परिसर वगैरे भागात होईल. पावसाची तीव्रता गरमी असेल जास्त तर जास्त पडेल, गरमी नसेल, वारा असेल, थंड असेल तर जास्त पडणार नाहीये. हे ठळकच मुद्दे मी आज घेणार आहे. आणि पेरणीसाठी तुम्हाला जवळपास 3 ते 4 तारखेला ज्या पाळीचे रान असतील त्यांना 1-2 तारखेलाच वापसा होऊन जाईल आणि ज्यांना लयच पाणी साचलंय अशा शेतकऱ्यांच्या 4 ते 5 तारखेला वापसा होऊन जातील.
आणि 5-6 तारखेपासून तुम्ही बिंदास पेरण्या करा, कुठल्याही अफवांना बळी पडू नका. सगळं मॉडेलनुसार तुम्हाला हे सांगतो आहे. आणि खंड हा शब्द मीच बाहेर काढलेला आहे मागच्या 2 वर्षाचा, आणि हे सगळे बऱ्याच जणांना माहिती आहे की खंडाची तीव्रता काय असते, खंड किती दिवस पडतो, हे सगळं तुम्हाला मी अगोदरही सांगितलेलं आहे. आणि विशेष म्हणजे आता या खंडामध्ये पाऊस कसा राहील या मुद्द्यावरती बोलूयात, जास्त वेळ काही घ्यायचा नाहीये आणि सगळ्यांना ही रेकॉर्डिंग पाठवायची आहे. फेसबुकवरती मी नियमित लाईव्ह येणार आहे या काळामध्ये, तर फेसबुकची लिंक कमेंटमध्ये तुम्हाला ऑलरेडी दिलेली आहे. बघा आता खंडामध्ये पाऊस कसा राहील, तर जवळपास 5 ते 6 तारखेपर्यंत पावसाची तीव्रता बिलकुल 100% कमी आहे, म्हणजे बिलकुल नाही म्हणलं तरी चालतंय. आणि या काळामध्ये फक्त कोकण किनारपट्टी, मुंबईमध्ये वारे जोराने आणि फटकारे फिटकारे सांगली सोलापूरच्या भागांमध्ये होत राहतील. आणि विशेष म्हणजे हे जे काही 7 तारखेपासून पाऊस सांगतायत ज्या भागामध्ये, हा पाऊस सुद्धा फक्त 10% 15% कॅपॅसिटीचा आहे, म्हणजे वापसा मोड होणार नाहीये. ज्यांना पाणी, ज्यांना उलट पेरणीवरती हा पाऊस पाहिजे असंच पोषक वातावरण आहे. फक्त फुगारा फुगारे केसावानी धारा, इकून आभाळ गेलंय तिकून आभाळ गेलंय, आवर्षणमध्ये आपलं गाव पडणं अशी कंडिशन घडणार आहे. तुम्हाला 14 तारखेपर्यंतचा चांगला वेळ मिळतोय. कदाचित 12 तारखेपासून सुद्धा पाऊस चालू होणे चान्सेस जरी असले तरी घाबरू नका आणि याच्यामध्ये तो पाऊस पिकांना फायदेशीर राहील. पण येणाऱ्या 30 तारखेपासून 30 मेपासून सबंध महाराष्ट्र कोरडा आहे आणि जवळपास तो 14 तारखेपर्यंत चांगला व्यवस्थित आपल्या पेरण्या करू देणार आहे. 10 ते 5% भागांना तो पाऊस या 8-9 तारखेपासून होईल, पण त्याची तीव्रता खूप कमी आहे. तुम्हालाही माहिती आहे जूनचा पाऊस कसा पडतोय, काय पडतोय, मान्सूनची कंडिशन काय आहे आणि कशी आहे. त्यामुळे मान्सून आलाय, मान्सूनबाबत घाबरू नका, कुठल्याही प्रकारचा संदेह मनात बाळगू नका. काही शंका असतील, आशंका असतील तर तुम्ही कमेंटमध्ये करा, त्या शंकासाठीच आपण आज संध्याकाळी देखील लाईव्ह घेऊयात. आणि कुठल्याही प्रकारची कसलीही कमेंट असेल की कुठलीही शंका तुमच्या मनात असेल तर आवर्जून आपण ती आज लाईव्हमध्ये उचलून घेऊयात. आणि विशेष म्हणजे ज्या काही तुम्हाला सांगण्यात येते ज्या ज्या माध्यमातून, त्यांना ठोस विचारा की याची तुम्हाला शाश्वती आहे का, गॅरंटी आहे का, कारण की बरंच माध्यमापर्यंत आपला आवाज पोहोचत नाहीये, बऱ्याच ठिकाणपर्यंत आपला हा ऑडिओ पोहोचत नाहीये, व्हिडिओ पोहोचत नाहीये, तर तुम्ही शेअर करून ग्रुपच्या माध्यमातून तो शेअर करायचा आहे. आणि फेसबुकवरती आपण ह्या गोष्टीसाठीच हे करतो आहे की जो कोणी चुकीच्या कमेंट करत असेल फेसबुकवरती त्याचं नाव ऑलरेडी येतं आहे, त्यामुळे तिथे सुद्धा आपला लाईव्ह कंटिन्यू चालू असतो. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीची सगळी कंडिशन आहे. आता तुमच्या मनात येईल की पुढचा पाऊस मग कधी आहे, तर पुढचा पाऊस या जूनच्या दुसऱ्या आठवड्याला.